पलीकडे बसलेला आहे सिकंदरचा पार्टनर आहे. हा.
बघा, आमची पंचपटेश्वर साईडला लोकांनी झाल्या, सगळ्यांना लोकांसारखा नियम आम्हाला पण आहे.
बरोबर, सगळ्यांना एक सारखा नियम. Sikandar Shaikh दोन्ही पायाला निक्याप लावलेले महाराष्ट्र केसरी, रुस्तमेंत महान भारत केसरी, उत्तर भारत नव्हे खऱ्या अर्थानं पैलवानांमधला सेलिब्रिटी.
हे पहा, पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी मैदानात चला. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी मैदानात चला. आणि एक अटी तटीची कुस्ती चालू झालेली आहे. बंटी कुमार विरुद्ध Sikandar Shaikh. अनेक वर्षांची या मुंढवा ग्रामस्थांची एक इच्छा होती पैलवान सिकंदर शेखची आपल्या गावात कुस्ती व्हावी. आताच धैर्यशील भैयांनी सांगितलं.
ती धरणी होती कुस्ती त्यांनी होती आपल्याला सिकंदर पैलवानची, पण त्या वर्षी आमच्या जोरदारी पाऊस पडला होता.
हा हो, मी होतो की हा गावात मैदान होतो तेव्हा. हा दोन हजार एकोणीस ला.
बजरंग बली की, बजरंग बली की.
जय याच साठी केला होता ठास.
शेवटचा दिवसा गोड व्हावा.
हा खरोखर वारकरी आणि धारकरी एकत्र आले की इतिहास घडतो. डोक्याने चालतात ते मंत, अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. या संतांच्या भूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकतंय. खरोखर वारकरी संप्रदायाची परंपरा जपणार हे मुंढवा गाव, हे मुंढवा ग्रामस्थ. पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी आत या, पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आत या. चला दोन्ही पैलवान, सिकंदर शेख पैलवान कुश्ती करा. बंटी कुमार जी कुश्ती आर या पार होना चाहिए, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं लड़ना. चलिए पहलवान, सिकंदर शेख का बहुत बड़ा नाम है इस मिट्टी में कुश्ती का. शाबास बंटी कुमार, ते जाणलेला आहे. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतो. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. दोन
शरण शरण हनुमंता, तुम आलो रामदूता, काय भक्तीचा त्या वाटा, मज नाव सुबटा, शूर आणि धीर स्वामी काची तू सादर, तुका म्हणे रुद्रा रुद्रा आणि अंजनीच्या या कुमारा.
शरण वा
वा, करा की टाळ्या जरा.
शाबास.
भैया गायकवाड खऱ्या अर्थानं अध्यात्म आणि कुस्ती याची सांगड घालणारा गावचा पैलवान.
बरोबर.
आणि दहा एप्रिल पासून दहा जून पर्यंत मुंढवागाव तालमीचा उन्हाळी मोफत कुस्ती प्रशिक्षण शिबिर आहे. आजपासून प्रेरणा घेऊन जाणारे आपली पोरं तालमीत कॅम्पला पाठवा. एक रुपयाचा खर्च नाही कॅम्पला. स्वतःच्या पदर खिशातून भैया गायकवाड खर्च करतोय.
निकाल सिकंदर शेख पैलवान विजय.
पृथ्वीराज पाटील चला, हर्षवर्धन सदगीर आखाड्यावरती या. पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर चला.
Sikandar Shaikh पैलवान या महाराष्ट्राचा स्टार सेलिब्रिटी पैलवान विजय झालेला आहे.